नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर. भूगोल म्हटलं की संकल्पना आल्या आणि संकल्पना आल्या की आपला गोंधळ उडाला पेपरमध्ये. त्यामुळे या पेपरमध्ये या संकल्पनांचे प्रश्न आपले चुकू नयेत, यामध्ये आपला गोंधळ होऊ नये म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काही भूगोलच्या महत्वाच्या संकल्पना घेऊन आपल्या समोर हा व्हिडिओ आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही भूगोलच्या संकल्पना बघितल्या होत्या, सोबतच आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही संकल्पना बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिली संकल्पना आहे बघा सामुद्रधुनी, संयोग भूमी आणि कालवा. या तीन संकल्पना मागच्या व्हिडिओतील संकल्पना सुद्धा खाऱ्या पाण्याच्या साठ्याशी संबंधित होत्या, ह्या संकल्पना सुद्धा पाण्याच्या साठ्याशी संबंधितच आहेत. तर आपण वेळ न करता संकल्पनांकडे वळूयात. बघा, पहिली संकल्पना आहे सामुद्रधुनी. सामुद्रधुनी म्हणजे काय बघा, दोन समुद्र म्हणजे बघा, हे बघा, हा आहे मेडिटरेनियन सी म्हणजे भूमध्य समुद्र आणि हा आहे अटलांटिक ओशन. ठीक आहे, हा अटलांटिक ओशन आणि हा मेडिटरेनियन सी, हे दोन वॉटर बॉडीज आहेत. या दोन वॉटर बॉडीजना एक छोटी नॅरो स्ट्रेट, छोटी नॅरो स्ट्रेट पाण्याचाच भाग, पाण्याचा भाग ज्यावेळी दोन मोठ्या वॉटर बॉडीजना जोडतो त्यावेळी आपण त्याला स्ट्रेट असे म्हणतो किंवा त्याला आपण समुद्रधुनी असे म्हणतो. म्हणजे दोन पाण्याच्या भागांना एक छोटा पाण्याचा भाग जोडतो त्याला आपण स्ट्रेट किंवा समुद्रधुनी असे म्हणतो. दुसऱ्या ह्याच्यात बघा, हे बघा पर्शियन गल्फ आहे, ही पण एक वॉटर बॉडी आहे आणि त्यानंतर गल्फ ऑफ ओमान आहे किंवा मग अरेबियन सी पण आपण कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, ह्या दोन वॉटर बॉडीज आहे. या दोन वॉटर बॉडीजला एक छोटा नॅरो स्ट्रेट म्हणजे छोटा एक पाण्याचा जो निमुळता भाग असतो तो निमुळता भाग ह्या दोघांना जोडतोय, म्हणून पण याला आपण स्ट्रेट म्हणतो. तर ही आहे बघा स्ट्रेट ऑफ हॉर्म्यूज आणि ही आहे Strait of Gibraltar. Strait of Gibraltar ही कोणत्या दोन समुद्रांच्या मध्ये आहे असा प्रश्न येऊ शकतो. बघा, एक मेडिटरेनियन सी म्हणजे भूमध्य समुद्र आणि दुसरा अटलांटिक ओशन. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये आहे ती स्ट्रेट ऑफ जिब्राल्टर. आणि स्ट्रेट ऑफ हॉर्म्यूज कुठल्या दोन वॉटर बॉडीजच्या मध्ये आहे, तर एक आहे पर्शियन गल्फ आणि दुसरा आहे एकतर गल्फ ऑफ ओमान येईल किंवा अरेबियन सी सुद्धा येऊ शकतं, दोन्ही सुद्धा करेक्ट आहे. ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत तुम्हाला स्ट्रेट आणि समुद्रधुनी समजलं असेल. तर आपण नेक्स्ट बघू.
बघा, दुसरी आहे संयोग भूमी. आता बघा, या दोन मध्ये खूप जास्त सिमिलॅरिटी आहे, याच्यात खूप जास्त कन्फ्युजन होतं. आता आधी जी बघितली होती तो जो जॉईन जॉईन करणारा पार्ट आहे तो पाण्याचाच असतो आणि पाण्यालाच एक छोटा पाण्याचा भाग जॉईन करतो. पण संयोग भूमीमध्ये काय आहे, दोन लँड आहेत म्हणजे दोन जमिनी आहेत. दोन जमिनीच्या भागांना ज्यावेळी एक छोटा पॅसेज, जमिनीचाच छोटा पॅसेज ज्यावेळी दोन मुख्य भूमींना जॉईन करतो तेव्हा त्याला आपण इस्तमस किंवा संयोग भूमी म्हणतो. बघा, मराठीत तुम्हाला नावात लक्षात येईल, इंग्लिशमध्ये नावात लक्षात येत नाही. <clears throat> ज्यावेळी आपण संयोग भूमी म्हणतो म्हणजे दोन भूमींचा ज्यावेळी जिथे संयोग होतो त्याला आपण संयोग भूमी म्हणतो, इस्थमस म्हणतात. म्हणजे दोन लँड एका ठिकाणी येऊन ज्या ब्रिजने जोडतात, आपण ब्रिज म्हणू शकतो त्याला, त्याला आपण संयोग भूमी म्हणतो. हे बघा, या फोटोत आपल्याला बघता येईल. बघा, हा एक या साईडला दक्षिण आफ्रिका आहे, सॉरी आफ्रिका आहे आणि या साईडला अमेरिका आहे, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, या दोन अं, भूमींना जोडणारा हा स्ट्रेट आहे, सॉरी इस्तमस आहे. ठीक आहे, इथे बघू शकतो हा काय पनामा कॅनल आहे. पनामा कॅनल हा कोलंबिया, व्हेनेझुएला, इक्वेडोर म्हणजे हा कुठला भाग आहे, हा दक्षिण अमेरिका, आणि हा वरचा भाग म्हणजे ग्वाटेमाला म्हणजे उत्तर अमेरिकेचा भाग आहे. उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या दोन खंडांना, या दोन भूमींना जोडणारा इस्थमस किंवा संयोग भूमी म्हणजे काय, पनामा इस्थमस म्हणतात. ठीक आहे, म्हणजे इस्थमस म्हणजे समजलं, दोन भूमींना जोडणारा भाग इस्थमस, आणि याच्या आधी जे बघितलं होतं ते दोन समुद्रांना जोडणारा पाण्याचाच भाग, त्याला म्हणतो आपण स्ट्रेट. चला तर मग तिसऱ्या कन्सेप्ट कडे जाऊ आपण. आता बघ, याला म्हणतात कॅनल, आणि कॅनल जे आपण आता आता दोन जे बघितले ते नैसर्गिक आहेत, स्ट्रेट सुद्धा नैसर्गिक आहे आणि इस्थमस सुद्धा नैसर्गिक आहे. पण कॅनल हा असा आहे जो मानवनिर्मित आहे, मॅनमेड आहे. आपण याचा वापर वॉटरवे म्हणून करू शकतो, जलमार्ग म्हणून वापर करतात. आणि ज्या ठिकाणी ज्या एरियामध्ये इरिगेशनचे प्रॉब्लेम असतात, पाण्याचे प्रॉब्लेम असतात, अशा ठिकाणी याचा वापर आपण कर-, करतो. बघा बघा अशा पद्धतीने कॅनल दिसतो, हा मॅनमेड असतो, बनवलेला असतो आपण. ठीक आहे, बघा ह्याचं एक्झाम्पल, सर्वात मोठं एक्झाम्पल आपल्या भारतातच पाहायला मिळतं आपल्याला, ते म्हणजे इंदिरा गांधी कालवा, इंदिरा गांधी कॅनल, जो आपण सतलज नदीचं, सतलज आणि बियास या दोन नद्यांच्या संगमाला आपण हरिके म्हणतो. ठीक आहे, हरिकेच्या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. त्या संगमावरून खालच्या साईडला एक कालवा खोदलाय, तो जवळजवळ राजस्थानचे सात जिल्हे कव्हर करतो. आणि राजस्थान तुम्हाला माहित आहे, राजस्थानमध्ये पाण्याचा तुटवडा आहे, त्यामुळेच आपण हा कॅनल खोदलेला आहे या साईडला. आणि हा जवळजवळ चारशे पन्नास किलोमीटर म्हणजे साडेचारशे किलोमीटरचा हा कालवा आपल्याला पाहायला मिळतो. याला इंदिरा गांधी कॅनल असं नाव दिलेलं आहे. तर हा पंजाब आणि राजस्थान या दोन राज्यांमधून जातो. राजस्थानमध्ये मुख्यत्वे म्हणजे याच्या, याचं जे आपण याचा आपण उपयोग म्हणू शकतो तो राजस्थानला सर्वाधिक आहे, कारण राजस्थानमध्ये पाणी नाहीये. ठीक आहे, हा अशा पद्धतीने दिसतो बघा. इथे कॅनल जवळ झाडं दिसत आहेत तुम्हाला, पण हे बाकीच्या भागात बघा वाळवंट आहे. ठीक आहे, हा मग हा जो कालवा आहे तिथपर्यंत नेलेला आहे हा. एक तर तुम्हाला असं विचारू शकते की नदी कुठली आहे आणि किलोमीटर किती आहे, कॅनलचं नाव काय आहे, राजस्थान मधील किती जिल्हे येतात आणि दोन कुठल्या दोन राज्यांमधून हा कालवा जातो. तर सर्वात आधी आपण बघितलंय बियास आणि सतलज नदी नदीचा जो संगम स्थळ आहे त्याला आपण हरिके म्हणतो. तिथून या कालव्याची सुरुवात होते. चारशे पन्नास किलोमीटरचा कालवा आहे, पंजाब आणि राजस्थान मधून जातो आणि राजस्थान मधील सात जिल्ह्यांना कव्हर करतो. मोस्ट ऑफ the बिकानेरला याचा बऱ्यापैकी फायदा होतो. ठीक आहे, तर मग आता आज आपण या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं बघा, स्ट्रेट बघितली, इस्तमस बघितलं, त्यानंतर कालवा बघितला. तर या तीनही कन्सेप्ट मध्ये आता तुमचा गोंधळ व्हायला नको आणि तुमचा मार्क सुद्धा जाणार नाही. अशा खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने जर तुम्हाला भूगोलच्या संकल्पना समजून घ्यायच्या असतील तर आपल्या या चॅनलवर कंटिन्यू राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत अभ्यास करा. धन्यवाद.